K O P माझा, माझं गाव माझी बातमी.
राजेश जगताप यांच्यापेक्षा त्यांचे काम जास्त बोलतन्य, सर्व संघटना प्रमुखांचे गौरव उद्गार. तर वेतन पथकाने शिक्षकांचे काम अडवण्यापेक्षा सोडवण्याचे काम केल्याचे शिक्षक नेत्यांनी व्यक्त केल्या भावना. कोल्हापूर जिल्हा प्राथमिक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथकाकडील सहाय्यक लेखाधिकारी राजेश जगताप यांची यवतमाळ येथे लेखाधिकारी पदी पदोन्नती झालेबद्दल सर्व खाजगी प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीने सत्कार आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वेतन पथक अधीक्षक वसुंधरा कदम होत्या. राजेश जगताप यांनी आपल्या कामातून वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या बोलण्यापेक्षा त्यांचं काम जास्त बोलतंय. भविष्य निर्वाह निधी पावती वाटपात कोल्हापूर जिल्हा राज्यात अग्रेसर ठेवण्यात व शिक्षक व कर्मचाऱ्यांचे प्रॉव्हिडंट फंडाची कामे तात्काळ मार्गी लावण्याचे काम आपल्या कार्यकाळात जगताप यांनी केल्याचे शिक्षक संघटनेचे नेते भरत रसाळे, संतोष आयरे व राजेंद्र कोरे यांनी यावेळी बोलताना स्पष्ट केले.
शिक्षक हा अतिशय चिकित्सक असतोय आणि असं कौतुक वाट्याला यायचं म्हणजे खरोखर तुमचं काम चांगलं आहे आणि त्यामुळे आता जास्त खोलात जात नाही. पण आपल्या वेतन पथकाचं वैशिष्ट्य काय आहे, बाकीच्या कार्यालयामध्ये काम कसं तटवलं जाईल हे पाहिलं जात आहे, पण हे वेतन पथक आपलं कार्यालय आहे, कदम मॅडम आणि सगळी टीम प्रत्येकाचं काम कसं पूर्ण होईल या दृष्टीनं प्रयत्न करणारं आपलं कार्यालय आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आपल्या कार्यालयाचं नाव आहे, लक्षात घ्या.
मार्च अखेर किंवा गेल्या वर्षीच्या एकतीस मार्च अखेर मला वाटतं आपल्या तिन्ही संघटनाकडं कुठल्याही शिक्षकांना वेतन पथकाविषयीची असणारी तक्रार कधीही केलेली नाही.
मॅडम मला पण घे पाणी जरा.
त्यामुळे हे सर्व श्रेय अधीक्षक कदम मॅडम आणि या टीमचं आहे.
बसायचं आहे कोणाला?
तर पुनश्च एकदा तिन्ही संघटनेच्या वतीनं वेतन पथकाच्या टीमचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन की आपलं काम खरोखरच चांगलं आहे.
की तुमच्या पे युनिटमध्ये काय चाललंय आम्हाला सांगा, एक दोन उदाहरणं द्या, आम्हाला पेपरला छापायचं आहे. पण आम्ही आवर्जून सांगितलं की पा-, आमच्या प्राथमिक पे युनिटमध्ये असा कुठलाही विषय होत नाही, त्यामुळे एकही बातमी मॅडम या ठिकाणी पेपर आलेली नाही. यापूर्वी आम्ही स्वतः नेऊन दिलेले आहेत, पण ही वेळ अशी आहे की आम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीनं पत्रकारांना सांगायची वेळ आली की आमच्या पे युनिटची कुठलीही बातमी तुम्ही छापू नका, कारण अतिशय चांगलं काम आमच्या पे युनिटचं चाललेलं आहे. त्यामुळे मॅडम माध्यमिकचं पेपरला आलं पण प्राथमिकचं कधी आलं नाही.
तसेच प्राथमिक वेतन पथकाने शिक्षकांची कोणतीही आर्थिक पिळवणूक न करता शिक्षकांची कामे अडवण्यापेक्षा सोडवण्याचे काम केल्याची ही भूमिका सर्व शिक्षक नेत्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी त्याचबरोबर संघटनाच्या सहकार्य तसेच कार्यालयातील सर्व कर्मचारी यांच्या समन्वयामुळे वेतन पथकाचे काम चांगल्या पद्धतीने करता आल्याची भावना वेतन पथक अधीक्षिका वसुंधरा कदम यांनी व्यक्त केली.
की मी कायम म्हणतोय की सागरचा उल्लेख सर तुम्ही केला की एखाद्याला तिथपर्यंत पोहोचवायचं आहे तर ज्या पोटतिडकीनं सागर काम करतोय लिपिक स्तरावर, तेच किंवा त्याच्यापेक्षा जरा ॲडिशनल काम म्हणजे त्रिकूट कसं जमले त्याच्यासाठी मी हे उदाहरण सांगते की साहेबांचं आहे.
पदोन्नतीबद्दल राजेश जगताप यांचा कोल्हापुरी फेटा शाल व पुष्पगुच्छ देऊन संघटनेचे ज्येष्ठ नेते एम डी पाटील, भरत रसाळे, संतोष आयरे व राजेंद्र कोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच कोट्यावधी रुपयांची वेतन, मेडिकल व थकीत बिले एकतीस मार्च अखेर शिक्षकांच्या खात्यावर जमा केल्याबद्दल वेतन पथक अधीक्षिका वसुंधरा कदम, वरिष्ठ लिपिक सागर काटकर, उज्ज्वला पाटील, तेली मॅडम व सेवक विलास सातपुते यांचा सर्व संघटना तसेच स्वप्नपूर्ती पतसंस्थेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिवाजी भोसले, महादेव डावरे, अशोक आरंडे, रवींद्र नाईक, अनिल सरक, राजेश कोंडेकर, मिलाज मुल्ला, विद्या बारामते, सागर जाधव, सुनील मस्के, सुरेंद्र तिके, टी आर पाटील, गिरिजा जोशी, अरुणा हुल्ले, साक्षी कांबळे, सविता गिरी, छाया हिरुगडे, रजनी कोळी, चारुशीला पाटील, धीरज पारधी यांच्यासह मोठ्या संख्येने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रास्ताविक व सूत्रसंचालन राज मेंगे यांनी केले तर उपस्थितांचे आभार सागर वातकर यांनी मानले.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.